उद्धव ठाकरे सेना आणि मनसे एकत्र येण्याबाबत एक दिलाने एकत्र येतील असं वक्तव्य संजय राऊत केलं.
त्यात अडचणीचा काय भाग आहे? दोघे भाव आहेत, आज ना उद्या कधी ना कधीतरी येणार होते. जर आता येत असतील तर आम्हाला काय अडचण नाही. आम्ही आमची युती ही हिंदुत्वावरती शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन एकनाथ शिंदे साहेब जे आम्हाला सगळ्यांना घेऊन चाललेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी हे आमची हिंदुत्वावरती आलेली एकत्र युती आहे. आणि बाळासाहेबांचे आणि दिघे साहेबांचे विचार होते की भले काही झालं तरी हिंदुत्व सुटता कामा नये, त्या धर्तीवरती आम्ही चाललेलो आहोत. त्यांचे आता काय विचार असतील दोघा भावांचे ते आज तरी कोण नाही सांगत, तरी राजकारणात आणि खेळामध्ये कधी काय होईल हे तुम्ही आम्ही कोण सांगू शकत नाही. लक्षात
साहेब, मुख्यमंत्र्यांनी स्थानिक स्वराज्य पक्ष निवडणुकीसाठी सज्ज राहावे असं सांगितलं आहे. आपल्या पक्षात काय म्हणणं?
सगळेच आम्ही सज्ज आहोत, आम्ही सज्ज आहोत, त्याची नाही काय काळजी करायची. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे, हा प्रत्येकजण आपापल्या पक्षाला सांगत असतो. आम्हाला पण आमच्या नेत्यांनी सांगितलं आहे, आपल्या कामाला आम्ही सुरुवात पण केली, त्यामुळे त्याची काही काळजी करायचं कारण नाही आहे. आमची एकत्र आहोत.
सर,
स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत आगामी काळात होणाऱ्या, त्या स्वबळावर होतील की महायुती एकत्र येईल?
आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे महायुतीमध्ये व्हावं. काही ठिकाणी अपवाद थोडेफार होऊ शकतात, परंतु आमचं तिन्ही पक्षांचं म्हणणं आहे की महायुतीमध्ये आत्तापर्यंत आपण जसे लढून आलो तसे आत्ता पण लढावं. बाकी मग बघू पुढं.
मागच्या सरकारच्या काळात भरतशेठ गोगावले अगदी पोट शिवून तयार होते मंत्रिपदासाठी आणि जर यावेळी बघितलं तर अगदी तो प्रयत्न करणारे दीपक केसरकर कुठेतरी वंचित आहेत असं आपल्याला वाटतं का?
कोणी सांगितलं?
मंत्रिपदासाठी काय करायचं?
कोर्ट कोर्ट त्यांच्याकडे मी दिला आणि मंत्री मी झालोय.
कोर्ट राहिलाय.
मागच्या वेळेला कोर्ट माझ्याकडे होता आणि मंत्री ते होते, त्यामुळे त्याची काळजी करायचं कारण नाही.
कोर्ट येणार का बाहेर?
कोणाला भाई ना ते अरे राजकारणात नशीब की बात आहे, मग त्यात कशाला काळजी. मागच्या वेळेला त्यांना विचारा की माझा कोट त्यांना दिला होता का नाही तो. आता त्यांनी मला तो उलटा देऊन टाकला, त्यात काय नाही, परतफेड केली त्यांनी. पुढचं बघू 2.5 वर्षांनी काय आहे ते.